नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनसे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण दूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणली जाते चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो आज सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवकलेली फक्त दोन क्विंटल जास्तीत दर अकरा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही अकरा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे गजर तूर तसेच पुढील बाजार समिती अमरावती हो थी या ठिकाणी आवकालेली तीन हजार सहाशे चोवीस क्विंटल जास्तीत दरे बारा हजार दोनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी त्रेपन्न क्विंटल अवकाळी जास्तीत जास्त दर आहे बारा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल तसेच पुढील बाजार समती दिग्रस या ठिकाणी पासष्ट क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे अकरा हजार नऊशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सातशे साठ रुपये क्विंटल जात आहे लालपूर